नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे BARTI आणि ARTI या संस्थेमार्फत पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण, मोफत पूर्व प्रशिक्षण यासाठीची जाहिरात आलेली आहे. ओके, त्यासंबंधीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघितले सुद्धा असतील. त्याच्यामध्येच काही विद्यार्थ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये टाकलं की सर आरटीच्या माध्यमातून कुठल्या विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे, तर त्यासंबंधी आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. ARTI ही जी संस्था आहे, अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था, तर या माध्यमातून कोणत्या विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ मिळणार आहे. पोलीस भरतीची ॲडव्हर्टाइजमेंट ऑलरेडी आलेली आहे, तसेच बाकीच्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यासंबंधीच्या ॲडव्हर्टाइजमेंटही येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या संस्थेमार्फत मोफत प्रशिक्षण कोणते विद्यार्थी घेऊ शकतात याबद्दल आपण बोलणार आहोत. तसंच ही जी संस्था आहे या संस्थेविषयी सुद्धा बोलणार आहोत. आता ARTI ही जी संस्था आहे ही महाराष्ट्र शासनाचं जे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग आहे याची ही स्वायत्त संस्था आहे, ऑटोनॉमस ऑर्गनायझेशन आहे. आणि याच्यामध्ये जर आपल्याला बघायचं झालं तर लहुजी साळवे समिती गठीत करण्यात आली होती, त्यांचा एक आयोग गठीत करण्यात आला होता आणि त्यांच्या शिफारशीनुसार ही संस्था आहे. या संस्थेची वेबसाईट जर आपण बघितली तर आपल्याला तिथे सगळी माहिती मिळेल. याच्यामध्ये आता जी जाहिरात आलेली आहे ती तुम्हाला नोटीस बोर्डमध्ये सुद्धा मिळेल, जी पोलीस भरतीसाठीची आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे की मातंग आणि तत्सम जाती ज्या आहेत त्या कुठल्या जाती आहेत ते आपण बघणारच आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, या वेबसाईट थ्रू तुम्हाला ही सगळी माहिती मिळू शकते. ओके, आमच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये सुद्धा याची लिंक दिलेली आहे आणि तुम्ही ती व्हिजिट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की ही जी संस्था आहे ही उदयास कशी आली, तर मी जसं आता सांगितलं की क्रांतिगुरू लहुजी साळवे मातंग समाज एक अभ्यास आयोग गठीत करण्यात आला. या आयोगाने 82 शिफारसी केल्या आणि त्याच्यापैकी ज्या शिफारसी मान्य झाल्या त्याच्यामधली ही एक शिफारस होती. आणि याच्यामध्ये यांचा उद्देश काय आहे तर खूप चांगला उद्देश आहे. BARTI जसं आपण म्हणतो की अनुसूचित जाती प्रवर्गात साठी ते काम करतं, तर तसंच त्याच्यामधल्या म्हणजे अनुसूचित जाती प्रवर्गातीलच समावेश असणाऱ्या मातंग आणि त्यातील तत्सम जाती यांचा सामाजिक असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, त्याचा विकास व्हावा या उद्देशाने, या चांगल्या उद्देशाने, ओके, या चांगल्या उद्देशाने एक जी समिती आयोग गठीत करण्यात आला होता त्यांनी एकूण जसं मी सांगितलं 82 शिफारसी केल्या होत्या. आणि त्या शिफारसी पैकी जी एक शिफारस होती ती म्हणजे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने मुंबई येथे राष्ट्रीय स्मारक उभे करून त्यात संशोधन व ज्ञानार्जन याच्या अद्ययावत सोयी उपलब्ध करून देण्यात याव्या. आणि त्या अनुषंगाने 2024-25च्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये सुद्धा BARTI Pune जशी संस्था आहे त्याच धर्तीवरती ARTI Mumbai ही संस्था स्थापन करण्यात यावी. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे या ARTI तर्फे कुठले विद्यार्थी हे पात्र ठरतील किंवा कुठल्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. आता पात्रतेचे निकष अजून वेगवेगळे आहेत, तुम्ही जर बघितलं असेल तर फक्त एवढं लक्षात ठेवायचं इथे की कुठल्या जाती ज्या आहेत अनुसूचित जाती अंतर्गत मातंग आणि तत्सम जाती, तर मी परत एकदा बघा, मांग, मातंग, मिनी मादिग, दखनी मांग, मांग मशी, मदारी, गारुडी, गारोडी, राधे मांग, मांग गारुडी, मांग गारुडी, मादगी आणि मादिगा. मी परत एकदा वाचतो बघा, मांग, मातंग, मिनी मादिग, दखनी मांग, मांग मशी, मदारी, गारुडी, राधे मांग, मांग गारोडी, मांग गारुडी, मादगी, मादिगा या समाजाच्या विकासाकरिता ARTI स्थापनेला मान्यता देण्यात आलेली होती. आणि त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांना या संस्थेमार्फत जे काही मोफत प्रशिक्षण आहे त्याच्या बाकीच्या पात्रता त्यांनी कंप्लीट केल्या, ज्या CET आहे किंवा एक्झाम आहे किंवा बाकीच्या पात्रता NCL वगैरे जे काही असेल तर त्या अनुषंगाने या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. जसं मी आता सांगितलं की महाराष्ट्र शासनाचा सामाजिक आणि न्याय व विशेष सहाय्य विभाग याच्या मार्फत एक शासन निर्णय झाला 16 जुलै 2024 आणि त्याची ARTची स्थापनेबाबतचा हा शासन निर्णय होता. आणि अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त 1 ऑगस्ट 2024 ARTच्या कार्यालयाचे आणि वेबसाईटचे त्यावेळचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत हे ARTचे कार्यालय आणि वेबसाईटची स्थापना झाली किंवा त्याच्यामध्ये उद्घाटन झालं. आता याच्यामध्ये लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की कंपनी ॲक्टच्या अंडर ही नोंद झालेली आहे आणि ARTI ही जी संस्था आहे मुंबई स्थित, आता जसं सांगितलं मातंग आणि तत्सम जाती याच्याबद्दल जे काही शैक्षणिक कार्यक्रम असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील ह्या त्या अनुषंगाने होणार आहे. ओके, तर ही माहिती आहे. तुम्हाला डिटेल अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरती जाऊ शकता. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं की BARTI आणि ARTI यांच्यातर्फे जी जाहिरात आलेली आहे ती ही जाहिरात आहे. ही आहे विद्यार्थी मित्रांनो की पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी, मोफत पूर्व प्रशिक्षणासाठी या संबंधीचे सगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन barti.maharashtra.gov.in याच्यावरती जाऊन किंवा आता जसं सांगितलं ARTI त्याच्यावरती जाऊनही तुम्ही फॉर्म भरू शकता. ती प्रोसेस आता सुरू होणार आहे लवकरच आणि तुम्हाला एक कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे CET ही द्यावी लागणार आहे आणि त्याच्यामध्ये गुणांकन पद्धतीने तुमचा जो काही रिझल्ट असेल त्याच्यानुसार तुम्हाला पर्टिक्युलर हे मोफत प्रशिक्षण मिळणार आहे पोलीस भरतीसाठीचं. ओके विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहिती त्यांच्या वेबसाईटवरती दिलेली आहे, त्यांचा एक हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. याच्यामध्ये स्पेसिफिकली लक्षात घ्या की टोल फ्री नंबर त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती दिलेला आहे आणि ईमेलसुद्धा दिलेला आहे. ओके, तर आरटी ही संस्था मातंग आणि तत्सम जाती म्हणजे SC प्रवर्गातीलच, ओके, जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल, या सगळ्याचा एक म्हणजे चांगल्या पद्धतीने काम व्हावं या चांगल्या उदात्त हेतूने ही संस्था स्थापन झालेली आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, सुरुवातीला पोलीस भरती मोफत पूर्व प्रशिक्षण याद्वारे मिळणार आहे, त्याचा लाभ घ्या आणि त्या मोफत पूर्व प्रशिक्षणासाठी तुम्हाला CET द्यायची आहे. तुम्हाला जर CET द्यायची असेल तर या पोलीस भरती सामायिक प्रवेश प्रशिक्षणासाठी एक आपण रेकॉर्डेड बॅच फक्त आणि फक्त 1 रुपयामध्ये आपल्या ॲपमध्ये टाकलेली आहे. तुम्ही ॲप आपल्या इन्फिनिटी अकॅडमीचं डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये संपूर्ण मार्गदर्शन आणि परीक्षेची तयारी CETची ही करून घेतली जाणार आहे. हे प्रत्येक विषय त्याच्यामध्ये आहेत आणि त्या विषयामध्ये तुम्हाला हे सगळे मिळणार आहे. ओके, तर CET entrance crack करण्यासाठी सुद्धा ही बॅच आहे आणि फक्त 1 रुपयामध्ये आहे आपल्या वेबसाईटवरती. ओके, आणि आपल्या ॲपमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज आरटी संस्थेविषयी माहिती बघितली आणि तसंच कोणते विद्यार्थी या संस्थेमार्फत मोफत पूर्व प्रशिक्षणासाठी पात्र आहेत ती कॅटेगरी सुद्धा बघितली. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या 5 मित्रांना नक्की याची लिंक शेअर करा. Thank you, thank you so much.